नवरात्रीच्या खास दिवसात आपण सगळ्यांना काहीतरी गोड आणि स्वादिष्ट खायला द्यावं असं वाटतं. खीर ही डिश तशी अगदी साधी पण जेवणात खास गोडवा आणणारी असते. तशी लज्जतदार नवरात्री स्पेशल तांदळाची खीर. सर्वप्रथम आपण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे व धुतलेले तांदूळ थोडेसे तुपात परतून घ्यायचे, त्यामुळे खिरीला एक छान सुगंध येतो. परतलेले तांदूळ पचायला हलके असते. तांदूळ परतून थंड करून मिक्सरमध्ये जरा जाडसर भरडून घ्यायचे. आता एका खोल कढईमध्ये दूध घेऊन उकळायला ठेवायचे. दुधाला छान उकळी आणून द्यायचं. दूध छान असं उकळल्यानंतर आपण ते दळलेले तांदूळ घालून घ्यायचे आणि मंद गॅसवर छान शिजू द्यायचं. असं केल्याने खीर पटकन शिजते. तांदूळ शिजल्यानंतर त्यात साखर पाऊण कप घालून चांगलं ढवळून घ्यायचं, जेणेकरून साखर नीट मिक्स होऊ दे. नंतर वेलची पूड दोन चमचे घालून घ्यायचं. वेलचीमुळे सुगंध येतो आणि पचन सुधारते. सुके मेवे, मनुके व बदामाचे काप घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट्समुळे पचनशक्ती वाढते व पौष्टिकता वाढते. खिरीला एक उकळी आली की वरून तुपाची धार सोडायची, जेणेकरून खीर अप्रतिम लागते. अशी ही मस्त लज्जतदार आणि अगदी सोपी तांदळाची खीर तयार झाली आहे. नवरात्रीच्या खास दिवसात ही गोड खीर कुटुंबासोबत नक्की बनवून पहा.